सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव स्टोरीचे 58 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज अर्जुन ऑफिसमध्ये गेला आणि अतुलला म्हणाला, अतुल, मी 2-3 दिवस ऑफिसला येणार नाही आणि मॅडमसुद्धा, पण तू सगळ्या डिटेल्स मला द्यायच्या फोनवर, समजलं? अतुल म्हणाला, सर, एनी प्रॉब्लेम? नाही म्हणजे कुठेच तुमची ट्रिपसुद्धा नाही, कॉन्फरन्स नाही आणि तुम्ही साऊथ इंडियामध्ये सुद्धा पुढच्या आठवड्यात जाताय, मग हे आताच मध्ये 2-3 दिवस येणार नाही म्हणजे प्लॅन काय आहे? अर्जुन म्हणाला, अरे त्या कुणालने मुलांसाठी पिकनिक अरेंज केली आहे आणि त्याला ऑल फॅमिली सोबत हवी आहे आणि तुला तर माहीतच आहे माझा साला माझा पिच्छा सोडत नाही. आजकाल बायकोपेक्षा जास्त तो हट्टी झालाय. त्यानं मला इथे माझ्या कपाळावर AK-47 ठेवूनच सांगितलं आहे की ऑफिसला जायचं नाही, पिकनिकला यायचं आहे. आणि अतुल शॉक होऊन म्हणाला, अर्जुन सरांच्या डोक्यावर चक्क गन ठेवली त्यानं? मस्करी करताय का सर? कोणाचा जीव वर आलाय तुमच्या डोक्यावर गन ठेवायला? आणि कोणीच तुमचं इतकं डोकं खात नाही, तुम्हाला नुसते घाबरतात सगळे. आणि जे तुमच्या डोक्यात असतात ते तुमच्या हार्टमध्ये नसतात आणि जे हार्टमध्ये नसतात ते तुमच्या डोक्यात असतात. अर्जुन म्हणाला, you are right, but अशी एक व्यक्ती आहे जी माझ्या हृदयातही राहते आणि माझं खूप डोकं खाते. अतुल म्हणाला, कोण? अर्जुन हसून म्हणाला, माय प्रिन्सेस, माझी आरू. खूप क्यूट आहे आणि खूप इनोसंट आहे ती, तिला काहीच नाही समजत. मला ना तिची खूप काळजी वाटते. आता टायगरसुद्धा USला जाणार, मग तिचं कसं होईल काय माहीत. अतुल म्हणाला, होईल सर, तीसुद्धा मोठी होईल, you don't वरी. शेवटी तुमच्यासारख्या टायगरची प्रिन्सेस आहे ती, वेळ आल्यावर डळकारी फोडणारच. मग अर्जुन म्हणाला, अतुल, तुला काय सांगितलं ते लक्षात आहे ना? अतुल म्हणाला, हो सर, तुम्ही बिनधास्त जा आणि मी इथं सगळं हँडल करतो, मला काही हे नवीन नाही, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? आणि अर्जुन हसून त्याला म्हणाला, स्वतःपेक्षा जास्त. अतुल म्हणाला, मग ठरलं तर, तुम्ही जाताय पिकनिकला. अर्जुन म्हणाला, अतुल, मधू आणि पिहूला घेऊन जाऊ का? आणि अतुल म्हणाला, काय सर, असं विचारून तुम्ही परकं केलं ना? परवाच तुम्ही म्हणालात ना की त्या तुमच्यासुद्धा मुली आहेत आणि आज असं परवानगी मागता का? अर्जुन म्हणाला, तसं नाही रे, तुला विचारलं म्हणजे मग तू नेहाला सांगशील ना, आणि तुझा विश्वास आहे ना माझ्यावर मुलांच्या बाबतीत? आणि आता अतुल अर्जुनकडे हसून म्हणाला, स्वतःपेक्षा जास्त. मग घरी आल्यावर डिनर करताना संध्याकाळी अर्जुन आरूला म्हणाला, आरू, मधू आणि पिहूदीला फोन करून सांग की पॅकिंग करा, त्यासुद्धा आपल्यासोबत येत आहेत. आणि हे ऐकून तर आर्या आता आणखीन उड्या मारायला लागली आणि म्हणाली, thank you dad, मला तर खूप इच्छा होती त्या दोघींनाही घ्यायची, पण तुम्ही म्हणालात ना पिकनिक फक्त फॅमिलीसाठी आहे म्हणून मी गप्प बसले.
अर्जुन म्हणाला, येस बेबी, पिकनिक फक्त फॅमिलीसाठी आहे आणि they are our family. ते सुद्धा आपली फॅमिलीच आहेत. इथून पुढे विसरू नकोस. आणि आर्या म्हणाली, येस डॅड, मी नाही विसरणार. मग आता पिकनिकमध्ये खूप मज्जा येणार आहे. मी आणि मधू खूप धमाल करणार आहोत. डॅड, कधी जायचं आहे आपल्याला? अर्जुन म्हणाला, उद्या सकाळी. आणि आर्या लगेच त्या दोघींना फोन करायला पळाली, पण लगेच थांबली आणि माघारी वळून म्हणाली, ए आर्यन दादा, तुझ्या त्या चिपकू परीला अजिबात कळू देऊ नकोस की आपण कुठे चाललो आहोत, कारण ती सतत तुझ्यावर CID सारखी नजर ठेवून असते. आणि तिला पिकनिकसाठी इन्व्हाइटसुद्धा करू नकोस, नाहीतर बघच, ती आपली फॅमिली नाही, समजलं? आणि आर्यन सॅलड खात म्हणाला, मी कुठे म्हणालो की तिला इन्व्हाइट करतोय? आणि ती आपली फॅमिली नाही का? होय मम्मा? तन्वीनं थोडा विचार केला आणि म्हणाली, हो आर्यन, ते सुद्धा आपली फॅमिलीच आहेत. आणि आरू आली एकटी ती, तर तुला काय फरक पडणार आहे? तुझ्या मैत्रिणी आहेत ना तुझ्यासोबत. आर्यन, तुला हवं असेल तर परीला सुद्धा तू कॉल कर. अर्जुन, मी बरोबर बोलते ना? आणि अर्जुन म्हणाला, okay, I have no problem. आणि आर्यनने थोडा विचार केला, या पिकनिकमध्ये मिस डफर मला किस देणार आहे असं तिनं सांगितलंय. मग जर परी पिकनिकला आली तर सतत माझ्या मागे लागणार. तिच्या ॲटिट्यूडमुळे तिला कोणीच पसंत करत नाही आणि सगळ्यांचा मूड खराब होणार, स्पेशली स्वीटीचा. आणि माझं गिफ्ट मला मिळणार नाही. आणि परी सतत माझ्या मागे पुढं करत राहिली तर स्वीटी चिडेल आणि ती मला भेटणार नाही आणि आम्हा दोघांना एकांत मिळणार नाही. म्हणून तो म्हणाला, मम्मा नको, राहू दे, आपले आपण पिकनिक एन्जॉय करू. आता हे ऐकून आर्या खुश झाली आणि आर्यनच्या गळ्यात पडली आणि त्याच्या गालावर किस करत म्हणाली, दादा, you are too good, love you so much bro. आणि आता आम्ही चौघी आणि तू एकटाच बॉयज असणार. मग तुला हवं तर तू मॅक आणि सँडीला बोलवून घे, पण तिला नको. असं म्हणून ती त्याच्या गळ्यात पडली आणि लाडातच त्याचा ती गळा सोडतच नव्हती. आणि आर्यनने फोन उचलला आणि कानाला लावून म्हणाला, हॅलो परी, पिकनिकला येतेस का गं? आणि आर्यानं चिडून त्याचा गळा सोडला आणि त्याचा फोन हिसकावून घेतला. तर त्यानं फोन लावलाच नव्हता, नुसता नाटक करत होता. आता सगळे हसले आणि आर्या त्याचा फोन घेऊन पळून गेली. आता कसं करशील फोन, असं म्हणाली. तन्वी, अर्जुन, आर्यन खूप हसले आणि आर्यन म्हणाला, सिरियसली डॅड, ही कधी मॅच्युअर होणार काय माहीत. तन्वी म्हणाली, होईल रे, काहींना वेळ लागतो मॅच्युअर व्हायला. आणि मध्येच अर्जुन म्हणाला, जशी की तुझी मम्मा अजून मॅच्युअर झाली नाही. तसं तन्वीने गाल फुगवले आणि त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहिलं आणि आर्यन हसायला लागला आणि म्हणाला, मॉम आणि डॅडची टॉम अँड जेरीवाली फाईट सुरू झाली, आता येणार खूप मज्जा. आणि तन्वीने सुद्धा अर्जुनला एक फटका दिला आणि म्हणाली, मिस्टर पिसाळलेल्या धूमकेतू, मॅच्युअर तर तू नाहीस, सतत चिडचिड करतोस, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडत असतो. आणि अर्जुन कूल चेहरा ठेवत आर्यनला म्हणाला, टायगर आता कोण चिडते सांग बरं, तुझी मम्मा का मी? मग मॅच्युअर कोण आहे, तुझी मम्मा का मी? आणि आता अर्जुनने बरोबर तन्वीला त्याच्या शब्दाच्या जाळ्यात पकडलं, ट्रॅप केली आणि आर्यन खूप हसायला लागला आणि म्हणाला, मम्मा आता तू चिडतेस बरं का, म्हणजे डॅड मॅच्युअर आहेत. आणि तन्वी आणखीन जास्त चिडली आणि म्हणाली, मी आत्ताच नाही बोलत, आधीच बोलते. अर्जुन म्हणाला, मग आत्ताच बोल ना जानेमन, तेव्हाच बोलून काय उपयोग, जो गया सो गया, प्रेझेंटमध्ये कोण जास्त चिडतंय? आणि तन्वी म्हणाली, पण तुझ्यामुळे चिडले आहे मी, समजलं का? आणि आता मी पिकनिकला येणारच नाही, जा तू एकटा. आणि अर्जुन तिच्यावर त्याची तीक्ष्ण धारदार नजर रोखून म्हणाला, जानेमन उठा के ले जाएंगे, मुझसे पंगा भारी पडेगा. आणि सगळं माझ्यामुळे होतंय असं जर तू म्हणत असशील ना तर I agree with you, कारण तुझ्या लाईफमध्ये हवासुद्धा येते तीसुद्धा माझ्यामुळे, माझ्या मर्जीनं, गॉट it? आणि तुझा हा छोटू टायगर कोणामुळे झाला? माझ्यामुळेच ना. तशी तन्वी थोडी हसली आणि लाजून म्हणाली, अर्जुन तरुण मुलगा समोर आहे, थोडी तरी शरम कर बोलताना. आणि अर्जुन म्हणाला, आता त्यात काय लाजायचं, जे आहे ते आहे. आणि आता आर्यन डॅड रोमॅन्टिक मूडमध्ये आलेले आहेत असं समजून त्याने तिथून कल्टी मारली आणि मला, मम्मा माझं झालं, मी माझा फोन घेतो असं म्हणून पळाला. आणि खीर ऑसम झाली होती, mamma love you so much असं म्हणून पळून गेला. आणि आता तन्वीसुद्धा अर्जुनवर लटक्या रागात चिडून बेडरूममध्ये निघून गेली. आणि अर्जुन सर म्हणाले, चिडली वाटतं बिनशेपटाची वाघीण, आता सिक्रेट मॅजिक केल्याशिवाय ऐकायची नाही असं म्हणून तोही रूममध्ये गेला आणि त्यानं सिक्रेट मॅजिक करायला सुरुवात केली. तशी तन्वी म्हणाली, Arjun you rascal, don't touch me असं म्हणून खूप खूप हसायला लागली. आणि अर्जुन सर त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणाले, यस डार्लिंग, रास्कल हूँ तो वो भी सिर्फ तुम्हारे लिए. आणि त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या बिनशेपटाच्या वाघिणीची शिकार केलीच. ती जितकी जास्त चिडायची तितकी जास्त तिला सतवायला अर्जुनला मजा यायची. आणि आता इकडे स्वीटीनं आर्यनला फोन केला, उद्या पिकनिकला जायचं आहे म्हणून. आज दिवसभर फिरून तिनं त्याच्यासाठी एक छानसं गिफ्ट सिलेक्ट केलं होतं. नाहीतर मिस्टर रेनबो म्हणाला असता, एक गिफ्टसुद्धा मला सिलेक्ट करता येत नाही, आणि बसला असता तिला चिडवत. म्हणून तिनं गिफ्ट सिलेक्ट करून आणलंच. पण आता आर्यनचा आता समज भलताच झाला होता गिफ्टविषयी.
स्वीटीने आता फोन केला आणि फोन आर्याकडे होता आणि त्याच्यावर लिहिलं होतं जानेमन. आणि आर्याला वाटलं परीनं फोन केला आणि हिला दादाशी बोलू द्यायचंच नाही असं म्हणून तिने पटकन फोन उचलला. आणि आता स्वीटी म्हणणार होती हाय डार्लिंग, पण तिच्या आधीच आरू चिडून म्हणाली, ए तुझं काय काम असतं गं सारखं सारखं माझ्या दादाकडे? आता तो खूप बिझी आहे आणि तू त्याला फोन करू नकोस, समजलं? आणि आत्ताच नाही तर पुढचे 3-4 दिवस अजिबात फोन करू नकोस, कारण आम्ही पिकनिकला चाललोय आणि तू आम्हाला डिस्टर्ब करायचं नाहीस. आणि झालं वेडपट. आर्यानं स्वतःच सगळं तिला सांगून टाकलं परी आहे असं समजून. आणि आर्यनला म्हणत होती की तिला काही सांगायचं नाही. पण स्वीटीनं आता जीभ चावली आणि म्हणाली, ओ my God, phone आरूकडे कसं काय? आता मी काही बोलले असते तर माझं काही खरं नव्हतं. इतक्यात आर्यन आला आणि तिचं ते बोलणं ऐकलं त्यानं आणि तिच्या हातातून फोन खेचून घेतला. त्यानं पाहिलं तर स्वीटीचा फोन. तो आरूला ओरडत म्हणाला, आरू तू फोन का उचललास? माझ्या फोनला हात नाही लावायचा, समजलं? आणि तिथून निघून गेला. मग त्यानं पुन्हा स्वीटीला फोन केला आणि ती म्हणाली, आर्यन तुझा फोन आर्याकडे कसा होता? आर्यन म्हणाला, अगं त्या बावळट मुलीनं फोन खेचून घेतला होता, पण तू काही बोलली नाहीस ना तिला? स्वीटी म्हणाली, अजिबात नाही, मी बोलण्या अगोदरच ती बोलायला लागली आणि मी गप्प बसले. आर्यन म्हणाला, तिला वाटलं की तू परी आहेस म्हणून ती तशी बोलत होती. स्वीटी म्हणाली, का? तुझ्या मोबाईलमध्ये माझा नंबर आहे सेव्ह, तू तुला माहीत नाही का? आर्यन थोडा हसला आणि म्हणाला, ते मी आता तुझं नाव चेंज केलं आहे ना, म्हणून ती कन्फ्यूज झाली आहे. स्वीटी म्हणाली, काय नाव सेव्ह केलंस तू माझं? आणि आर्यन हसून म्हणाला, जान. आणि थांबला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन खरंच तू माझं नाव जान असं सेव्ह केलं आहेस? आणि आर्यन तिला चिडवत म्हणाला, नाही, मला काही वेड लागले का तुला इतकं स्वीट नाव द्यायला? मी तर तुझं नाव जानलेवा बिमारी असं सेव्ह केलं. आणि तो एकटाच हसायला लागला आणि स्वीटी चिडली. आणि आर्यन म्हणाला, मी सुभेदार, मला माझं गिफ्ट नक्की मिळेल ना पिकनिकमध्ये? ती म्हणाली, हो मिळणार होतं, पण आता मिळणार नाही, बस तसाच. मी जानलेवा बिमारी आहे का, नालायक कुठला? आणि तिने फोन कट केला. आणि आता आर्यन खूप हसत होता. तिकडे मोठ्या टायगरने मोठ्या शेरणीला सतवलं आणि सिक्रेट मॅजिक करून शांत केलं. आणि आता आर्यन म्हणाला, बहुतेक आता मला माझी छोटी शेरणी सिक्रेट मॅजिक करूनच शांत करावी लागेल, बट आता ती समोर असती तर लगेच मॅजिक झालं असतं, पण आता हे मॅजिक पिकनिकमध्येच होणार, असं म्हणून तो हसायला लागला. मग सकाळ झाली आणि सगळे पिकनिकसाठी लोणावळ्याला निघायची गडबड करायला लागले. अतुलनं अर्जुनला फोन केला आणि म्हणाला, अर्जुन सर, मुली घरून निघाल्या आहेत.
थोड्याच वेळात तुमच्या घरी पोहोचतील. पण मी काय म्हणतो अर्जुन सर, तुम्ही नेहाला सुद्धा का नाही नेत हो पिकनिकला? म्हणजे ती जर सोबत नसती तर मला आणखीन जास्त काम करता आलं असतं ना, रात्रीचं जागूनसुद्धा आपल्या कंपनीचं. आणि अर्जुन म्हणाला, अतुल त्याचा काही फायदा नाही, नेहा तुला सोडून येत नसते, मी 101% गॅरंटी देऊन सांगतो, कारण तिचा तुझ्यावर भरोसा नाही. अतुल म्हणाला, तो तर मी स्मशानात जाईपर्यंत तिचा माझ्यावर विश्वास नसणार आहे. अर्जुन म्हणाला, कारण तू आहेच इतका बदमाश. आणि अतुल म्हणाला, म्हणजे तुम्ही पण तसेच बोलताय का? माझी बायको माझं ऐकत नाही आणि माझा मित्रसुद्धा माझं ऐकत नाही. जाऊ दे सर, आलिया भोगाशी असावे साधारण. मेरा तो नसीब ही खराब है. सर माझी अवस्था कशी आहे तुम्हाला माहीत आहे का? अर्जुन हसून म्हणाला, बको जो कुछ बकना है. आणि अतुल म्हणाला, अर्ज किया है, हमें तो अपनों ने लूटा, हमें तो अपनों ने लूटा, लोगों में कहाँ दम था. मेरी हड्डी वही टूटी जहाँ हॉस्पिटल बंद था. मुझे उसी गाड़ी में बैठाया जिस गाड़ी में पेट्रोल कम था. मुझे तो डॉक्टर ने उठाया, नर्सों में कहाँ दम था. मुझे उसी कॉट पे लेटा दिया जिस कॉट के नीचे बम था, और वो बम है मेरी वाईफ नेहा. आणि त्याची ही कॉमेडीवाली शेरोशायरी ऐकून अर्जुन तर खूप खूप हसायला लागला. आणि तन्वी बाथरूममधून बाहेर आली आणि म्हणाली, ए अर्जुन तुला वेड लागले की काय? अरे इतका का हसतोस? आणि अर्जुन अतुलला म्हणाला, ए you duffer, आता ठेव फोन, तू पण ना यार खूप ऑसम आहेस. आणि अतुल हसून म्हणाला, okay sir, enjoy your picnic. आणि तसं तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण तरी पण माझ्या मुली सही सलामत आणा, ओके? असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि तन्वी म्हणाली, अच्छा अतुल होता काय, नक्कीच त्यानं काहीतरी भन्नाट जोक केला असेल. अर्जुन म्हणाला, you are right Tanu. हो ना गं, कुठून कुठून त्याला इतकं सुचतं काय माहीत, साला अगदी जोकर आहे. मग आता दोघेही पिकनिकसाठी तयार होत होते. आणि आज अर्जुन सरांनी नेहमीचे ऑफिशियल फॉर्मल सूट न घालता इनफॉर्मल कपडे घातले. रोज त्याच त्याच सूटमध्ये बघून तन्वीला बोर झालं होतं, त्याला कंटाळा आला होता त्याला बघून बघून. आज त्यानं जीन्स घातली आणि त्यावर ब्लू कलरचा टी शर्ट आणि डोळ्यांना गॉगल. आणि अर्जुन सर तर खूपच हॉट दिसायला लागले होते आज. मग तन्वीसुद्धा त्याला मॅचिंग जीन्स आणि टॉप घालून तयार झाली आणि तीसुद्धा कमालीची गॉर्जियस दिसत होती. मग सगळे बाहेर पडले. इतक्यात पिहू आणि मधूसुद्धा आल्या आणि अर्जुन म्हणाला, तनू आपण एकच गाडी घेऊया का? तन्वी म्हणाली, अर्जुन आपण सगळे बसू पण बॅगा, पण आपल्या सगळ्यांच्या बॅगा नाहीत बसणार. मग अर्जुन म्हणाला ओके, आणि दुसरी गाडीसुद्धा घेतली. मग एका गाडीत आर्या, मधू, पिहू तिघी बसल्या आणि अर्जुनच्या गाडीत तन्वी, अर्जुन आणि आर्यन बसले.
एके ठिकाणी गेल्यावर तिकडून रिया, कुणाल आणि स्वीटीसुद्धा आले. आता अर्जुनची गाडी सगळ्यात पुढे होती आणि त्यात आर्यन बसला होता आणि स्वीटीची गाडी सगळ्यात मागे होती. तिला आर्यनला बघण्याची इच्छा झाली होती. ती दोन्ही गाड्या बघत होती, पण तिला तो दिसत नव्हता. आणि आता तिने त्याला फोन केला, नक्की कोणत्या गाडीत तो बसला आहे हे विचारण्यासाठी. आर्यनने फोन बघितला आणि त्यावरचं जानेमन हे नाव अर्जुनने सुद्धा तिरक्या नजरेनं बघितलं आणि गालात हसायला लागला. पण आता आर्यन फोन घेतच नव्हता, कारण तिच्याशी काहीच बोलता येणार नव्हतं. मम्मा आणि डॅड होते म्हणून तो सारखा फोन कट करायचा आणि स्वीटी सारखी फोन लावायची. आणि अर्जुन म्हणाला, टायगर, अरे कोण इतकं फोन करतंय बघ तरी. आणि आर्यन खोटं बोलत म्हणाला, डॅड अहो कंपनी आहे, ती काही सारखं फोन करतच राहते, राहू द्या नको घ्यायला. आणि अर्जुन त्याच्या कानात हळूच म्हणाला, बहुतेक त्या कंपनीला तुझी कंपनी हवी आहे, राईट टायगर? आणि आता आर्यन लाजून लाजून गोरा मोरा झाला. पुन्हा गाड्या सुरू झाल्या. आर्यनने हळूच तिला मेसेज केला आणि सगळ्यात पुढच्या गाडीमध्ये आहे, मम्मा आणि डॅड सोबत आहेत, so don't call me again. आणि स्वीटीला सुद्धा मेसेज वाचला आणि ओके म्हणून रिप्लाय दिला. आणि आता लोणावळ्याला पोहोचल्याशिवाय त्या दोघांना एकमेकांना बघताच येणार नव्हतं, म्हणून ती खट्टू झाली. मग फायनली सगळे लोणावळ्याच्या फार्म हाऊसवर पोहोचले. इथला हिरवागार निसर्ग, मोकळी थंडगार हवा अंगावर घेऊन सगळे खुश झाले. आणि त्यातल्या त्यात मधू, पिहू, आर्या खूप खुश होत्या. मग स्वीटी आणि आर्यन मात्र खुश नव्हते, कारण त्यांना तर त्यांचा आनंद वेगळा एकमेकांसोबत सेलिब्रेट करायचा होता. मुंबईतून निघताना अंगाची नुसती लाही लाही होत होती. ते एप्रिलचं ऊन खूपच कडक होतं आणि इथं आल्यावर सगळं कसं थंड वाटायला लागलं. मग सगळे आतमध्ये गेले. 6 खोल्यांचं असं ते फार्म हाऊस होतं. मोठा स्विमिंग पूलसुद्धा होता आणि वरती टेरेस होतं. फार्म हाऊस वरच्या नोकरांनी लगबगीने त्या सगळ्यांच्या बॅगा त्यांच्या रूममध्ये ठेवल्या. अर्जुन तन्वी त्यांच्या रूममध्ये, कुणाल रिया त्यांच्या रूममध्ये, मधू आर्या एका रूममध्ये, स्वीटी आणि पिहू एका रूममध्ये आणि आर्यन बिचारा एका सेपरेट रूममध्ये, असं त्यांच्या रूम वाटून देण्यात आल्या. आणि आता कोणीच बाहेर पडणार नव्हतं. सगळेजण फ्रेश होऊन आराम करत होते. स्वीटीनं अजूनही आर्यनला पाहिलंच नव्हतं आणि आर्यन फ्रेश होऊन टॉवेल लावून बाहेर आला आणि त्यानं कपडे घेण्यासाठी त्याची बॅग उघडली आणि आता त्याच्या हातात सगळे मुलींचे इनर्स आले, ब्रा, पॅन्टी, नाईट सूट. आणि ते सगळं पाहून आर्यन खूप दचकला. ओ नो, हे काय आहे बोलतच, हे असले कपडे मी कधीपासून घालायला सुरुवात केली, ई असं करून त्यानं अंगावर काटा येऊन ते सगळं पुन्हा बॅगमध्ये टाकलं, बॅग बंद केली आणि बॅगवरच बसला. जणू काही त्याला वाटत होतं की ते सगळे कपडे पुन्हा उडी मारून बाहेर येतील की काय.
आणि म्हणाला, "My God, it's very horrible. पण आता ही बॅग आहे कोणाची कसं कळणार?" आणि इतक्यात सगळ्यांना विचारून विचारून स्वीटी त्याच्याकडे आली आणि म्हणाली, "आर्यन, तुझ्याकडे ती माझी बॅग आहे का रे?" आणि आर्यन पुन्हा शॉक होऊन म्हणाला, "what? He bag तुझी आहे?" ती म्हणाली, "हो, माझी आहे. का?" मग आर्यन पुन्हा सुटकेचा निश्वास सोडत रिलॅक्स फील करत म्हणाला, "thank God, बॅग तुझीच आहे." आणि स्वीटी थोडी संशयानं म्हणाली, "म्हणजे तू असं का बोलतोस? म्हणजे तू बॅग पाहिलीस की काय?" आणि आता आर्यन थोडा हसून थोडा लाजून म्हणाला, "अनफॉर्च्युनेटली येस, येस बेबी. अगं मला वाटलं माझी बॅग आहे." आणि स्वीटीनं आता खूप लाजून दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये तिचा चेहरा लपवला. आणि आर्यन म्हणाला, "अगं मी काही नाही केलं, फक्त 2 सेकंद बघितलं आणि ठेवून दिलं." आणि अचानक ती आर्यनला लाजून "you rascal, you donkey, you naughty" असं म्हणून लाजून खूप फटके द्यायला लागली.